नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, या सगळ्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली ही चळवळ चालू आहे आणि त्या चळवळीचं आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं शतशः आभार मानतो. खूप सुंदर रिस्पॉन्स आपण आपल्या एकूणच चळवळीला देत आहे आणि इतक्या मोठ्या पावसाळी परिस्थितीत सुद्धा आपण अत्यंत धीरानं आणि अत्यंत शांत पद्धतीनं आपण द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला ह्या निमित्तानं सलाम करतो. यंदाचं वर्ष जरी अडचणीचं असलं तरीसुद्धा मी नक्की सांगतो की बागायतदार बंधूंनो, माल व्यवस्थित सांभाळा, तुफान पैसे आपले होणार आहेत आणि पैसा खूप गरजेची गोष्ट आहे. ह्यासाठी खर्च अत्यंत कमी करा, इतकाच खर्च करा की भले पुढं जाऊन एखादं मोठं नुकसान झालं दुर्दैवानं आपल्या, तरीसुद्धा ते आपल्या प्रपंचावर परिणाम करणार नाही, इतकाच खर्च बागेत करावा असं माझं मत आहे. आणि त्यासाठीचा हा जो संवाद आहे तो संवाद जास्तीत जास्त आपल्या बागायतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ह्याच दृष्टिकोनातून आपलं यश ॲग्रो ॲप हेही आपण बागायतदारांना पर्सनली देण्यासाठीचं चालू केले. तुम्हाला शक्य असेल तर तेही तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. बागायतदार बंधूंनो, बेसल डोस हा जो सब्जेक्ट आहे त्या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. बऱ्याच बागायतदार छाटणीच्या पूर्वी मोठे खताचे औषधाचे डोस देतात आणि मग बागेची छाटणी घेतात. माझं मत असं आहे की बेसल डोस हा प्रकार बंद करून आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. एकदम खतं आणणं, सुपर फॉस्फेट दोन टन तीन टन, डी ए पी चार पाच टन घालणे, चार पाच पोती एकदम घालणे एकरी, त्यानंतर सल्फेट ऑफ पोटॅश घालणे, सल्फर घालणे, मायक्रोन्यूट्रिएंटच्या बॅगा घालणे आणि बागेची छाटणीची पूर्वतयारी करणे, असा जो आपला प्रघात आहे तो खरं म्हणजे बंद व्हायला पाहिजे. कारण मोठे पाऊस पडले, त्या खतावर पाणी पडतं, ते खतं लीच आउट होऊन मुळीच्या क्षेत्राच्या बाहेर निघून जातात. म्हणजे जमिनीत क्लोराईड्स वाढतात, जमिनीत क्षार वाढतात आणि तेच पुन्हा पाझरून आपल्या बोरवेलमधून वर येतात किंवा पाण्याचा टी डी एस हार्डनेस वाढतो. म्हणजे एकंदरच पाण्याचं दूषीकरण होतं, जमिनी खराब होते आणि मुळांनाही अन्न उचलता येत नाही, कारण पाणी जास्त पडल्यामुळे ते मुळीच्या क्षेत्राच्या बाहेर निघून जातं. ह्यासाठी बेसल डोस हा प्रकार करण्यापेक्षा छाटणीच्या अगोदरचं पानदेठ परीक्षण करून घ्या आणि जो डोस आलेला आहे तेवढाच डोस बागेला द्या. मग ते ड्रीप ॲप्लिकेशनचा असेल किंवा गंधक, सल्फेट ऑफ पोटॅश दहा सव्वीस जे जे थोडं प्रमाणात आले तेवढंच ठिबक खाली टाकून द्या. आणि मग जे पुढच्या वीस तीस दिवसात जे काम सांगितलेलं आहे ड्रीपमधून देण्यासाठीचं तेवढे ॲप्लिकेशन फक्त बागायतदार बंधूंनो आपल्या ड्रीपमधून द्या. उत्पादनावर काहीही परिणाम होत नाही, कारण ती काळी आई आहे, त्या आईला जेवढं कमी पडतंय तेवढंच द्या, जास्त द्यायची सुद्धा आवश्यकता नक्की नाही आहे. त्यानंतर तीस, पन्नास, सत्तर, नव्वद आणि गरज वाटली तर एकशे दहा दिवसाच्या दरम्यान पुन्हा आपण पानदेठ परीक्षण करून घेऊन पुढच्या वीस दिवसाचे डोस आपण तयार करू आणि त्या पद्धतीनं ते डोस दर वीस दिवसाला आपण देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपली चांगली राहील, रोग कीड व्यवस्थापन आपल्याला चांगलं करता येईल, न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थित झाल्यामुळे वेल सशक्त राहील. आणि जे इम्बॅलन्स न्यूट्रिशन होतंय ते इम्बॅलन्स्ड न्यूट्रिशन होण्यापेक्षा आपण एक बॅलन्स्ड न्यूट्रिशन आपण त्या वेलीला देण्याचा प्रयत्न होईल आणि त्याचं उत्पादन चांगलं मिळेल, रोग किडीपासून सुद्धा आपल्याला चांगला फायदा त्याचा मिळू शकेल. ह्यासाठी बेसल डोस हा प्रकार बंद करूया. माती, पाणी आणि पानदेठ परीक्षण करूनच जे आवश्यक आहे तेवढंच देण्याचा प्रयत्न करूया. खूप मोठा खर्च नक्की नाही आहे, पण खताचे पैसे मात्र आपले चांगले वाचतील. बागायतदार बंधूंनो, ॲपमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी एकत्र देण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकेपणाने ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्या आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढा. धन्यवाद.